तर हॅलो मित्रांनो, आजचा ब्लॉग असणार आहे फुल आणि ॲज युजल आज पण आपण चाललो आहे लग्नाला. तर फायनली तिथे पोहोचल्यावर गाडीतून उतरलो आणि निघालो मंदिराकडे जायला. तर लोकल गँग आज पण आपल्या सोबतच आणि यश दादा तर आज अ, खुशच होता, मोठी स्माईल होती चेहऱ्यावर. मग काय, मग गेला तो घोड्यावर बसायला.
नेलं साठवलेलं गाठोड बया, केलं पब्लिकचं वाटुळ बया.
मग आम्ही इकडे आमचं फेटे वगैरे बांधणं सुरू होतं. मग मस्तपैकी
मावळा मी मर्द गडी ग.
फेटे वगैरे बांधले आणि हॉलच्या समोर एक अ, छोटंसं पार्क होतं. असलो ना जरी आम्ही अकरावीत तरी अंगात नुसतं चिलडूट भरून आहे. आता सांगा फेटे कसे दिसते तर. मग आमचं इकडे झालं सुरू आणि त्यानंतर मग झालं असं म्हटलं चला, मग लागलो हॉलकडे जायला. तर हॉलमध्ये जाताच हे म्हणते जेवायला कधी जाऊ, विचारच विचार.
पण जेवणावर फोकस दूर नाही करत. बरोबर.
मग झाली इकडे नवरींची एंट्री. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आणि बघा वरच्या काकू मस्त बघत होत्या, वाटत होतं तिथेच चाललं जाव, इथून दिसतच नव्हतं. मग गेलो बा जेवायला, जेवण वगैरे केलं मस्तपैकी, जेवण पण एक नंबर. आणि त्यानंतर फक्त राहिला होता फोटोशूट. मग लगेच गेलो स्टेजवर. मग माधवसोबत तिथे बोललो वगैरे. आज तर तिचा मोठा दिवस होता.
लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईन दंग.
मग मस्तपैकी ग्रुप फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर तिथे होतं मंदिर. मग गेलो मंदिरात, मग दर्शन वगैरे घेतले तिथचे पण. आणि मग आता आरतीला थोडाच वेळ बाकी आहे म्हणे, मग थांबलो आरतीसाठी. मग थोड्या वेळात आरती पण सुरू झाली आणि आलो मग आम्ही बाहेर. तर बाहेर पण मस्त भिंतीवर वारली पेंटिंग वगैरे काढलेली आहे. तर मग काय, मग बसलो गाडीत आणि निघालो आपल्या गावाला जायला. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आजच्यासाठी बस एवढंच, बाय बाय.